Samarjit Ghatge यांनी ईडीकडे माहिती दिली. काही दिवसातच भाजप नेते किरीट सोमय्या यांनी मंत्री मुश्रीफांवर गंभीर आरोप केले. दुसऱ्या बाजूला ईडीनं कागलमध्ये एंट्री केली आणि सुरू झाला कागलमध्ये राडा. कोण रस्त्यावर लोळतंय, कोण कपाळ आपटतंय, कोण छाती पडवून घेतंय आणि कोण जोरानं हुंदके देत रडतंय. कारण भल्या पहाटेच ईडीनं कोल्हापूरच्या कागलमध्ये धाड टाकत मंत्री मुश्रीफांच्यावर गंभीर आरोप करत त्यांना पुरतं घायाळ केलं. पुढचे क्षण अजूनही कोल्हापूरकर आणि कागलकरांच्या ध्यानातून गेलेले नाहीत. या धाडीला किनार होती अर्थात मुश्रीफ गट अन राजे गटाच्या राजकीय वैराची. इतका टोकाचा संघर्ष असताना दोन्ही एकत्र येतील असं वाटतंय? कल्पनाही करवत नाही, पण हे सत्य आहे. मुश्रीफ गट आणि राजे गटानं कागल नगरपालिकेसाठी हात मिळवणी करण्याचा निर्णय घेतलाय. कागल नगरपालिकेच्या निवडणुकीत आज राष्ट्रवादी काँग्रेस आणि छत्रपती शाहू आघाडी कागल यांची अधिकृत युती झाली आहे. या अनपेक्षित युतीची घोषणा स्वतः मंत्री हसन मुश्रीफ यांनी केली आहे. पण या निर्णयाची किंमतही मोठी आहे. मंत्री मुश्रीफ यांनी या निर्णयासाठी आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची जाहीर माफी मागितली आहे. ही घटना इतकी अनपेक्षितपणे घडली की त्यांना कुणाशीही सल्लामसलत करता आली नाही, असे त्यांनी म्हटलंय. याहून महत्त्वाचं म्हणजे मुश्रीफ यांनी त्यांचे ज्येष्ठ मित्र माजी आमदार संजयबाबा घाटगे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचीही दिलगिरी व्यक्त केली आहे. या युतीमुळे संजय बाबांच्या कार्यकर्त्यांचा विश्वासघात होणार नाही, झालेल्या चर्चेपासून मी ढळणार नाही, उलट वरिष्ठ पातळीतील नेत्यांबरोबर बसून त्यांच्या कार्यकर्त्यांना दिलासा कसा मिळेल यासाठी प्रयत्न करेन, असे त्यांनी म्हटले. यामागचा हेतू काय? तर ही आघाडी केवळ कागलच्या आणि तालुक्याच्या विकासासाठी विनाकारण सुरू असलेला संघर्ष थांबविण्यासाठी आणि जनतेला भरभरून देण्यासाठी झाली आहे. यात कोणताही दुसरा हेतू नाही. कैलासवासी शामराव पाटील, सदाशिवराव मंडलिक, विक्रमसिंह राजे घाटगे आणि मी व संजय बाबा घाटगे या नेत्यांनीही टोकाचा संघर्ष असताना तालुक्याच्या विकासासाठी आघाड्या केल्या होत्या आणि म्हणूनच कागल तालुका जिल्ह्याच्या राजकारणाचे विद्यापीठ ठरले होते, याचीही आठवण त्यांनी करून दिली. मंगळवार 18 तारखेला दुपारी 4 वाजता हसन मुश्रीफ आणि समरजित सिंह घाटगे संयुक्त पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका आणि पुढील दिशा स्पष्ट करणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांना एकत्र आणण्याची किमया मंत्री हसन मुश्रीफ यांनी केली होती. तोच पॅटर्न आता कागलमध्येही राबवण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय. पण या राजकीय भूकंपाने अनेक सवाल अनुत्तरित आहेत. संजय बाबा गट मंडलिक गटाचं पुढं काय कालपर्यंत मुश्रीफांसाठी महायुतीतील नेत्यांनी केलेला त्याग पाण्यात गेला का? त्यांना एकदाही इतरांशी बोलावंसं वाटलं नाही का? एका क्षणात राजे गट इतका जवळचा झाला? असे एक ना अनेक सवाल आता कागल महायुतीतील अनेक गटाचे कार्यकर्ते करू लागलेत. भाजपच्या कोणत्या नेत्यानं मध्यस्थी केली? मग त्या नेत्याला कागलमधील इतर गटांना संपवायचं होतं म्हणून ही युती केली का? हे प्रश्न आहेत. असेच राहू द्यात. पुन्हा भेटू नव्या अपडेटसह, तोपर्यंत घेऊ एक अल्पविराम.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.